नमस्कार मित्रांनो, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आज आपण आलो आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये अक्षरशः निसर्गाचा प्रकोप झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एकतर शेतीचे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे, तसेच दुसरे म्हणजे या ठिकाणी जो दुग्ध व्यवसाय जो की शेतकरी करत होते, त्यामध्ये गायी आणि म्हशींचा मृत्यू देखील या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेला आपल्याला दिसत आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांवर दुहेरी संकट या ठिकाणी आलेलं आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर मदत करावी असे म्हणणे येथील शेतकऱ्यांचे आहे. येथील शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, ही लाईव्ह दृश्य आहेत नांदेड जिल्ह्यातील, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. हे पहा, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने तात्काळ मदत येथील शेतकऱ्यांना करावी असं येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.